1. नवरात्रीत लोकांनी लिंबू कापू नये. 2. यावेळी भाविकांनी कांदा आणि लसूण खाऊ नये. 3. नवरात्रीमध्ये नखे, केस कापणे आणि दाढी करणे टाळा. 4. नवरात्रीत अंडी, मांसाहार आणि मांस खाऊ नका. 5. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये लोकांनी दारू टाळावी. 6. नवरात्रीमध्ये शिवू नका किंवा विणू नका. 7. खोटे बोलू नका आणि इतरांसाठी कठोर शब्द वापरू नका. 8. लोकांनी चामड्याच्या वस्तू जसे की बेल्ट, बॅग, स्लीपर आणि शूज वापरू नयेत. 9. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये लोकांनी दुपारी झोपू नये. 10. नवरात्रीत धान्य आणि मीठ वापरू नका. 11. जर तुम्ही दुर्गा चालिसा, दुर्गा सप्तशती, दुर्गा कवच किंवा मंत्रांचे पठण करत असाल तर त्यादरम्यान कोणाशीही बोलू नका. मार्ग आणि मंत्र सिद्ध करा, मगच कोणाशी तरी बोला. 12. एकाच वेळी कोणतेही फळ खा. 13. नवरात्रीत लोकांनी जास्त मसाले वापरू नये. 14. नवरात्रीमध्ये घाणेरडे कपडे घालू नका. 15. नवरात्रीच्या काळात लोकांनी लग्न करू नये. 16. जर तुम्ही घरी घटस्थापना, कलश स्थापना केली असेल तर तुम्ही एक रात्र घराबाहेर पडू नये. 17. नवरात्रीच्या काळात ब्युटी पार्लरला भेट देऊ नका. 18. रोज आंघोळ करा आणि रोज ताजे कापड वापरा. 19. भाविकांनी दररोज मंदिरांना भेट द्यावी. 20. भाविकांनी दररोज देवीला जल अर्पण करावे. 21. लोकांनी दररोज फुले अर्पण करावी आणि दुर्गा आरती करावी. 22. लोकांनी 9 दिवस उपवास करावा. 23. नवरात्रीमध्ये शिवू नका किंवा विणू नका. 24. खोटे बोलू नका आणि इतरांसाठी कठोर शब्द वापरू नका. 25. लोकांनी चामड्याच्या वस्तू जसे की बेल्ट, बॅग, स्लीपर आणि शूज वापरू नयेत. 26. मा दुर्गेची पूजा केल्यानंतर भाविकांनी दररोज मंत्र आणि दुर्गा चालिसाचे पठण करावे. 27. दिवसातून एकदाच सात्विक अन्न खा. 28. नवरात्रीत दररोज देवीला घरगुती भोग किंवा फळे अर्पण करा. 29. तुमचे घर, विशेषतः पूजा कक्ष स्वच्छ ठेवा. 12 राशींनुसार उपाय. 1. मेष रास. मंगळ हा मेष राशीचा स्वामी मानला जातो. नवरात्रीत 9 दिवस सिद्धिकुंजिका स्तोत्राचे पठण केल्यास देवी माता तुम्हाला घर, जमीन किंवा वाहन संबंधित सुख देऊ शकते. यासोबतच शारदीय नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही असहाय्य लोकांना मदत केली तर माता राणीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. 2. वृषभ रास. शुक्र हा वृषभ राशीचा स्वामी मानला जातो. नवरात्रीमध्ये 9 दिवस सप्तश्लोकी दुर्गेचे पठण केल्यास देवीची विशेष कृपा तुमच्यावर राहते. आर्थिक स्थिती चांगली राहील. यासोबतच आईच्या नामाचा सतत जप करत राहा. असे केल्याने तुम्हाला आयुष्यात कधीही मोठ्या आजारांना सामोरे जावे लागणार नाही.
3. मिथुन रास. बुध मिथुन राशीचा स्वामी मानला जातो. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण केल्यास माता राणी तुमच्यावर प्रसन्न होईल. यासोबतच तुम्हाला जमीन किंवा घर आणि वाहनाचे सुख मिळेल. तुमच्या जीवनातून सर्व प्रकारच्या वाईट गोष्टी नष्ट होतील आणि कुटुंबात सुख समृद्धी येईल. यासोबतच तुम्हाला चिंता, त्रास आणि शत्रूच्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळेल. 4. कर्क रास. चंद्र कर्क राशीचा स्वामी मानला जातो. नवरात्रीमध्ये देवीची पूजा करण्यासोबतच शिवाचीही पूजा करावी. असे केल्याने माता राणी तुम्हाला धैर्यवान आणि शूर बनण्याचा आशीर्वाद देईल. यासोबतच व्यक्तीला आध्यात्मिक बळ मिळते, पैशाची कधीच कमतरता नसते व कुटुंबात आनंद टिकून राहतो. 5. सिंह रास. सिंह राशीचा स्वामी सूर्यदेव मानला जातो. शारदीय नवरात्रीत 9 दिवस तुम्ही सिद्धिकुंजिक स्तोत्राचे पठण केले तर तुमच्या मुलाला करिअरमध्ये यश मिळेल व पैसा मिळेल. यासोबतच तुम्ही श्री रामचरितमानसचा संपूर्ण पाठ करा, यामुळे माता राणीसह प्रभू रामाचा आशीर्वाद तुमच्या जीवनात कायम राहील. 6. कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे. नवरात्रीमध्ये दररोज दुर्गा सप्तशती आणि अरण्यकांडचे पठण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचे कलह दूर होतील. यासोबतच विद्यार्थ्यांना परदेशात जाण्याची संधीही मिळू शकते आणि विद्यार्थ्यांना नोकरीत यश मिळेल. 7. तूळ रास. शुक्र हा तूळ राशीचा स्वामी मानला जातो. तूळ राशीच्या व्यक्तीने या नवरात्रीत सप्तश्लोकी दुर्गेचे 8 वेळा पठण करावे. असे केल्याने तुमच्या जीवनात धन संपत्ती वाढते आणि सुख समृद्धी येते. याने सर्व दुष्टांचा नाश होतो व मातेच्या कृपेने सुख, शांती, कीर्ती, धन, आरोग्य, सामर्थ्य आणि बुद्धी प्राप्त होते. 8. वृश्चिक रास. मंगळ हा वृश्चिक राशीचा स्वामी मानला जातो. नवरात्रीत दुर्गा सप्तशती आणि श्री रामचरितमानसचे पठण करावे. हा उपाय केल्याने साधकाला मानसिक आणि शारीरिक सुख मिळेल. कोर्ट इत्यादी प्रकरणांमध्ये तुम्हाला विजय प्राप्त होईल. यासोबतच शत्रूचे अडथळेही दूर होतात. 9. धनु रास. बृहस्पती हा धनु राशीचा स्वामी असल्याचे म्हटले जाते. या नवरात्रीत संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. असे केल्याने तुम्हाला पैसे मिळतील, तसेच मोठे बक्षीसही मिळेल. घर आणि वाहनात सुख मिळेल. यासोबतच सिद्धिकुंजिका स्तोत्र आणि सप्तश्लोकी दुर्गाही पाठ करा, ज्यामुळे तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. 10. मकर रास. मकर राशीचा स्वामी शनी आहे. मकर राशीच्या लोकांसाठी 4 आणि 8 हा अंक भाग्यवान आहे. मकर राशीचे लोक खूप महत्वाकांक्षी असतात. आदर आणि यश मिळवण्यासाठी ते सतत काम करू शकतात. शनिदेवाचे आवडते रंग काळा आणि निळा आहेत. अशा स्थितीत या राशीच्या लोकांनी निळ्या फुलांनी दुर्गा देवीची पूजा करावी. 11. कुंभ रास. शनी हा कुंभ राशीचा स्वामी मानला जातो. शारदीय नवरात्रीमध्ये रामरक्षा स्तोत्राचा पाठ आणि आईच्या नावाचा 100 वेळा जप केल्यास तुमच्या मुलाला नोकरीत यश मिळेल, पैसा मिळेल.
यामुळे तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या संकटांपासून तुमचे रक्षण होईल. तुम्हाला भीती आणि दुःखापासून मुक्ती मिळेल. 12. मीन रास. बृहस्पती हा मीन राशीचा स्वामी मानला जातो. जर तुम्ही संपूर्ण नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण केले तर माता राणीचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात कायम राहील. यासोबतच तुम्हाला सुख, समृद्धी आणि वाहन आराम मिळेल. जर तुम्ही व्यवसाय कराल तर तुम्हाला त्यात नफा मिळेल. आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.